या रस्त्याचं आपण अवस्था पाहत असाल गेल्या दीड दोन तासापूर्ण ट्रॅफिक जाम झाले आहे इथलं जे आर सी सी कॉन्क्रेट केलं होतं हे कॉन्क्रीट तुटून सलया दिसत होत्या आता माती टाकून आणि त्याच्यावर ही कपची टाकून हे कॉन्क्रीटचं काम हे हे रिपेअर करण्याचं केलेलं काम आहे आपण पाहत असाल याच रस्त्याचा थर्ड पार्टी ऑडिटसाठी टाकलेलं आहे फक्त त्या थर्ड पार्टी ऑडिटचं रिपोर्टची वाट पाहत आहोत ज्या दिवशी हा रिपोर्ट येईल त्या दिवशी ठेकेदाराला स्पष्टपणे सांगतो याच्या तोंडाला काळे फासल्याशिवाय आणि याची गाढवावरून दिंड काढल्याशिवाय सगळे भिवंडीकर सोडणार नाही एवढं लक्षात ठेवा आजही या रस्त्याला संपूर्णपणे तुम्ही पाहा ट्रॅफिक आणि ही असेल जबाबदार फक्त ना फक्त हा कॉन्ट्रॅक्टर आहे हा भ्रष्टाचारी माणूस आहे आणि म्हणूनच याच्यावर कठोरातली कठोर कारवाई करण्यात येईल भिवंडी अंजूरपाटा जो रस्ता आहे कशेळीपासून आपण पाहत असाल पहिल्या पावसातच रस्त्याला अनेक ठिकाणी पाणी भरून पूर्ण जाम झालं होतं आणि या संदर्भात मेट्रोच्या अधिकारी असतील एम एमआरडीचे असतील पी डब्ल्यू डीचे अधिकारी असतील या सगळ्यांना मी आज इथं पाणीसाठी बोलवलं पाणी दरम्यान एक निदर्शन आलं तर दोन्हीही पी डब्ल्यू डी असेल किंवा एम डी असेल दोन्ही अधिकारी हात झटकण्याचा प्रयत्न करतात यांच्याकडून जे लिहून घेतलं तीही वस्तुस्थिती खूप भिन्न आहे एकंदरीत काम करण्याची मानसिकता अधिकाऱ्यांमध्ये मा का नाही याचं मलाही उत्तर मिळत नाही परंतु आता जी पाहणी केली सगळं दाखवलं अपेक्षा आहे अगोदर नाही केलं पण आता तरी तत्परतेने काम करतील आपण पाहिलं असेल आता पुण्याला पण तिथं आहोत इथंही पहा गटारांची अवस्था होली मेरी स्कूलच्या इथं पहा काल्हेरला पहा या रस्त्यालगत जेवढ्या जुन्या मोऱ्या होत्या जेवढे जुने, जुने नैसर्गिक नाले होते ते सर्व मोऱ्या आणि नाले नव्वद टक्के बंद करण्यात आलेले आहेत आणि भविष्यात तर ह्या रस्त्यावरून पावसाळ्यात चार महिने बंद ठेवायला लागेल अशी परिस्थिती देखील निर्माण होऊ शकतो आणि म्हणून तत्काळ उपाययोजना व्हाव्या मग ह्या आधी सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांनी इथं बोलवलेलं आहे दोन दिवसात कशा प्रकारे काम चालू करायचं काय करायचं या संदर्भात तेही आढावा घेतील आणि खास करून आपण बघितलं असेल इथले लगत जेवढे बिल्डर आहेत या सगळ्या बिल्डरांनी सगळे नैसर्गिक नाले जे असतील किंवा मोऱ्या असतील ह्या बंद केलेल्या आहेत तर त्या पुन्हा चालू झाल्या पाहिजे तरच हा पाण्याचा निचरा होऊ शकेल तर हा रस्ता वाहत वाहतुकीसाठी राहील आणि या गावांचं संरक्षण होईल बघा आता खरं म्हटलं तर हे जेवढी डेव्हलपमेंट दिसतो विकास दिसतो ह्या सगळ्या कुठल्याही प्रकारच्या परवानगी न घेता फक्त ग्रामपंचायतच्या परमिशनवर हे सगळं बिल्डिंग झालेलं आहे हरकत नाही गाववाल्यांच्या जागा डेव्हलप व्हाव्या परंतु त्या योग्य पद्धतीने व्हाव्यात चांगल्या पद्धतीने जेणेकरून भविष्यात देखील त्यांना त्या गोष्टीचा फायदा होईल परंतु ग्रामपंचायत असेल किंवा इतर अधिकारी वर्ग खास करून अधिकारी वर्ग या सगळ्या गोष्टीला पाठीशी घालतात आणि आपली जबाबदारी देखील पुढे ढकलून देतात म्हणून या सगळ्या गोष्टींचं मी स्वतः एक हप्त्यात पाठपुरावा करून पूर्ण माहिती घेऊन मग संबंधित संबंधितांवरून कारवाई करण्यासंदर्भात आपल्याशी एक प्रेस कॉन्फरन्स पण साहेब अनेक वेळा तुम्ही या विषयावर आवाज उठवलेला आहे मात्र तरी इथली वाहतूक कोंडी आणि या नाल्यांचा प्रश्न प्रलंबित आहेत तर अधिकाऱ्यांना अधिकाऱ्यांवर काय कारवाई करण्यासंदर्भातले आपण काय तजवीज करणार किंवा काय असेल बघा आज अधिकाऱ्यांकडून मी लिहून घेतलेलं आहे मुद्दा म्हणून लिहून घेतलेला आहे जेणेकरून त्यांनी जे लिहिलं मी दोन दिवसात त्याच्यावर स्टडी करणार आहे आणि जर चुकीचं आढळलं तर शंभर टक्के त्या अधिकाऱ्यावर कारवाईची मागणी करणार आणि मला पूर्ण कल्पना आहे हे सगळे अधिकारी काम करण्याच्या मनस्थितीत नाही कदाचित त्यांचा काही याच्यात फायदा नसेल परंतु मी नेहमीच सांगतो मागचं विसरून जायचं पुढं जर चांगलं करता येईल ते चांगलं करायचं पुढं तरी चांगलं करतील अशी अपेक्षा आहे नाही केलं तर त्या त्या अधिकाऱ्यांना धडा शिकवण्यात येईल